कोल्हापूर विभागीय शालेय क्रिकेट स्पर्धा 2025. 14 वर्षाखालील गटात तेजस जगदीश गावितची राज्यस्तरीय निवड चाचणीत भक्कम कामगिरी. कोल्हापूर येथे नुकत्याच पार पडलेल्या कोल्हापूर विभागीय शालेय क्रिकेट स्पर्धा वजा 2025 मधील 14 वर्षाखालील मुलांच्या गटातील निवड चाचणीत नंदुरबार जिल्ह्याचा तेजस्वी क्रिकेटपटू तेजस जगदीश गावित याने उत्तुंग कामगिरी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उत्कृष्ट फलंदाजी, गोलंदाजी आणि एकूणच खेळावरील भरसोड वृत्तीमुळे त्याची नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय निवड चाचणीसाठी निवड करण्यात आली आहे. तेजसने संपूर्ण स्पर्धेत दमदार कामगिरी करत संघात आपली वेगळी छाप उमटवली. निर्णायक क्षणी संयमी खेळ करत प्रशिक्षक व निवड समितीचे लक्ष त्याने वेधले. त्याच्या खेळातील तांत्रिक कौशल्य, वेग व एकाग्रता यामुळे राज्यस्तरीय पातळीवर तो उत्कृष्ट कामगिरी करेल, असा विश्वास प्रशिक्षकांनी व्यक्त केला आहे. निवड जाहीर होताच तेजस गावितचे कुटुंब, शिक्षक, प्रशिक्षक व मित्रपरिवाराकडून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. शाळेच्या क्रीडा विभागानेही तेजसच्या यशाचे कौतुक करून आगामी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय निवड चाचणीत तेजस गावित उत्कृष्ट कामगिरी करून जिल्ह्याचे नाव आणखी उज्ज्वल करेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाहत रहा Lokseva News 24 Tas, सामान्य जनतेचा आवाज.